ब्रेकनंतर बातमी उस्मानाबादमधनं आहे. उस्मानाबादमध्ये बहुजन क्रांती मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि मोठ्या संख्येनं लोकांनी या मोर्चाला आपली हजेरी लावली. ओबीसीला बावन्न टक्के आरक्षण द्यावं, अर्थसंकल्पात बावन्न टक्क्यांची तरतूद असावी, धनगर समाजाला एस टी प्रवर्गात समाविष्ट केलं जावं, ॲट्रॉसिटी कायद्याची योग्य अंमलबजावणी करावी यासह एकवीस प्रकारच्या मागण्या मोर्चामार्फत जिल्हा प्रशासनाकडे सादर केल्या गेल्या. उस्मानाबादमधील लेडीज क्लब ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा निघाला. यावेळी ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते मागण्यांचं निवेदन सादर करण्यात आलं.
आमच्या मागण्या आहेत की ओबीसी समाजाला बावन्न टक्के आरक्षण मिळाले पाहिजे. त्यानंतर जे बॅकवर्ड जे आहेत, वडार किंवा पारधी किंवा जे आहेत ते त्यांनाही त्यांच्या त्यांनाही जातीमध्ये प्र म्हणजे समाविष्ट करून घेण्यात यावे. तसेच ॲट्रॉसिटी कायदा हा अठराशे एक्क्याण्णवमध्ये पास केलेला आहे. फक्त कायदा फक्त पास करून ठेवलेला आहे, पण तो अजूनपर्यंत तो अंमलात आणलेला नाही. म्हणून आमची एवढीच विनंती आहे की परत एकदा आणखी एखादी खैरलांजी किंवा कोपर्डी घडू नये, त्याच्यासाठी प्रत्येक आरोपीला ही फाशीची शिक्षा झाली पाहिजे. यासाठी आमच्या मागणी आज सर्व बहुजन वर्ग म्हणून बहुजनांच्या वतीने आज आम्ही इथे करत आहोत.